नाशिकमधील tyyambakeshwar तालुक्यात एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. 45 वर्षीय महिलेनं आपल्याच पोटच्या 4 मुलांना विकण्याची घटना समोर आली आहे. हालाकीची परिस्थिती असल्यामुळं हे कृत्य घडलं असल्याचा संशय सामाजिक कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. tyyambakeshwar तालुक्यातील बर्ड्याची वाडी या छोट्याशा गावात बच्चूबाई हानगोडे नावाची महिला आपल्या पती आणि मुलांसोबत राहते. 45 वर्षीय या महिलेला 14 मुलं. 14 मुलांपैकी 4 मुलं पैशासाठी विकल्याचं समोर आलंय. 2 महिन्यापूर्वी महिलेनं 14व्या बाळाला जन्म दिला. जन्मानंतर बाळाचं वजन कमी भरलं. बाळाचं वजन कमी असल्यामुळे 2 महिन्यानंतर आशा सेविका त्या महिलेच्या घरी गेल्यावर आशा सेविकांना समजलं की त्या महिलेकडं हे बाळ नाहीच. ही गोष्ट लक्षात आल्यावर आरोग्य सेवकांचे कर्मचारी आणि समाजसेवकांनी सखोल चौकशी केल्यानंतर हा सगळा प्रकार उघडकीस आला.
त्या बाईला हे 14वं मूल झालेलं आहे अशी माहिती मिळाली आणि या बाईला जेव्हा या 14व्या खेपेसाठी जेव्हा ती गरोदर होते तेव्हा ती कुठे तपाससाठी गेली नव्हती. आम्ही तिला माझ्या संघाच्या कार्यकर्त्यांनी तिला हॉस्पिटलला ॲडमिट केलं. ती सुदैवाने ती सुखरूप डिलिव्हरी झाली आणि डिलिव्हरी आज 2 महिने झाले, म्हणजे 4 ऑक्टोबरला ती डिलिव्हरी झाली आणि आज 9 डिसेंबरला तिन्ही ते बाळ एका कुठल्यातरी व्यक्तीला 10,000 रुपयाला विकल्याची माहिती मिळालेली आहे. ते बाळ तिने विकलेले आहे अशी आम्हाला 100% शंका आहे आणि आजही त्या पोटचा गोळा विकायला लागतो पैशासाठी. हे यासारखं दुर्दैव या स्वतंत्र भारतामध्ये काय असेल? देशाला स्वातंत्र्य मिळाल्याने 80 वर्ष होऊन गेले, आजही पैशासाठी या मातेला आपला गोळा विकावा लागतो, यासारखं दुर्दैव नाही. आपण इकडे बघत असतो की मेंढपाळांसाठी काही लोकं 5,000साठी आपल्या मुलांना विक्री करतात आणि घरगडी म्हणून ठेवले जातात. अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. त्याच्याही पेक्षाही अत्यंत दुर्दैवी आणि संतापजनक घटना.
या प्रकरणी नाशिक ग्रामीण पोलिसांनी या महिलेला ताब्यात घेतले असून सखोल चौकशी सुरू आहे. आणि ज्या ठिकाणी ज्यांना या मुलांची विक्री करण्यात आली होती त्यांचीही नाशिक पोलिसांकडून चौकशी केली जात आहे.
आम्ही सर्व त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्षात चौकशी केली. ते सर्व कुटुंबीय यांच्या बाबतीतली माहिती घेतली. कुटुंबामध्ये एकूण 12 मुलं आहेत, त्यापैकी एक मयत झालेला आहे. आता 11 मुलं आहेत. त्या 11पैकी 3 मुलं हे 3 ठिकाणी वेगवेगळ्या कुटुंबाकडे सध्या दिलेली आहेत. ज्यांच्याकडे ते दिली होती त्यापैकी 2 कुटुंब हे आपल्या जिल्ह्यामधील नाशिक जिल्ह्यातील असल्यामुळे ते आणि त्यांच्याकडे ज्यांना सांभाळण्यासाठी दिले होते त्या लोकांना सुद्धा परत आणलेलं आहे. एक जे ठाणे ग्रामीणच्या हद्दीमध्ये होतं त्यांनाही रात्रीच घेऊन आलेलो आहोत. आणि आता संपूर्ण कुटुंबीय 11 मुलं, आई वडील आणि 3 मुलं ज्यांच्याकडे दिलेली होती ते सर्व हे आमच्या घोटी पोलीस स्टेशनला आहेत.
चाइल्ड वेलफेअर कमिटी याचे सदस्य त्या ठिकाणी आलेले आहेत आणि हे संपूर्ण प्रकार काय आहे, कशासाठी मुलं दिली होती, त्याचा उद्देश काय होता, याबाबतची सविस्तर चौकशी ही चाइल्ड वेलफेअर कमिटी सध्या करत आहे.